कुठलाही संबंध नसल्याचं प्राथमिक तपासामध्ये दिसून आल्याचं कोर्टामध्ये सांगण्यात आलंय.
यानंतर विरोधी पक्षांनी एका बाबतीत तर विश्वास ठेवला पाहिजे की प्रशासन असेल, पोलीस असेल, जेव्हा चौकशी करते तेव्हा सरकारच्या दबावात करत नाही. पोलीस विभाग चौकशी करत असताना सत्यावर आधारित, पुराव्यावर आधारित, तथ्यावर आधारित या संदर्भातला निर्णय करत असते. मला तमाम विरोधी पक्षाला आवाहन करायचं आहे की नेहमी त्यांचा एकच सूर असतो की सत्ताधारी पक्ष मनात काहीतरी द्वेष ठेवून किंवा राजकारण करतात. मला वाटतं की आजपासून कमीत कमी हा भाव यातून विरोधी पक्ष जो पछाडलेला आहे तो या भावनेतून दूर होईल.
काल मनीषा कायंदे यांनी विधान परिषदेमध्ये एक वक्तव्य केलं, ज्यातून एक मोठा गदारोळ निर्माण झालाय. वारी सुरू आहे आणि या वारीमध्ये काही अर्बन नक्षलाईट घुसले असल्याचा त्यांचा दावा आहे, ज्याच्यामध्ये लोकायत संस्था असेल किंवा संविधान दिंडी असेल, यासारख्या ज्या संस्था गेले कित्येक वर्ष काम करतायत, त्यांचा शिरकाव हा अर्बन नक्षलाईट याच्या नावाखाली त्यांनी केलेला आहे.
नाही, खरं तर यावर मी प्रतिक्रिया देणं यासाठी योग्य नाही की मला काहीही माहिती नाही. पण अधिवेशन सुरू असताना एखाद्या सन्माननीय सदस्यांना जास्तीची माहिती उपलब्ध झाली किंवा एखाद्यानी एखादी शंका उपस्थित केली तर त्याची कसून चौकशी केली पाहिजे, कसून तपास केला पाहिजे. याचा अर्थ आरोपच होतो असा धरू नये. आपल्याला सावधानी, खबरदारी आणि विशेष करून लोकप्रतिनिधीला जर काही माहिती असेल, फीडबॅक असेल तर त्यांनी यावर आपलं मत मांडायचं असतं आणि मत मांडून त्याची चौकशी अतिशय सूक्ष्मपणे करायची असते. आपण बघितलं असेल, एअर इंडियाचा अपघात जेव्हा झाला तेव्हा दिल्लीवरून जो अहमदाबादला येणारा पॅसेंजर होता त्यांनी सांगितलं की मी तक्रार केली होती की याची एसी चालत नाही आहे, योग्य नाही आहे, तक्रारीची दखल घेतली नाही. तर मला वाटतं की एखाद्याच्या मनात एखादी शंका आली असेल, माहिती असेल तर त्याची सखोल दखल चौकशी झाली पाहिजे.
अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप तृप्ती देसाईंनी केले की महिलांना धाब्यावरती बोलवणं, दारू पाजणं अशा पद्धतीचे आरोप त्यांनी केले की तात्काळ या जिल्हाध्यक्षाची हकालपट्टी पक्षातनं करावी अशा पद्धतीची त्यांनी मागणी केलेली आहे.
नाही, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष असेल तर अशा गंभीर आरोपाची तर निश्चितपणे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाणजी चौकशी करतील आणि चौकशी करून त्यामध्ये तथ्य असेल तर एक मिनिट नाही, एक सेकंद नाही, तर सेकंदाच्या 100व्या हिस्स्यामध्ये त्याला काढून टाकतील. शेवटी पक्षामध्ये आजपर्यंत या पक्षात अशा लोकांना थारा असूच शकत नाही. आता हे खरं आहे की थोडी आमच्याकडे काही गर्दी बाहेरच्यांची झाली आहे, ते एखाद्याच्या हातून अशी चूक होऊच शकत नाही असा मी दावा करणार नाही.
नाही, आज नाशिकमधले काही पक्षप्रवेश भाजपमध्ये होत आहेत, ज्यामध्ये शिवसेना ठाकरे गटातले देखील काही पक्षप्रवेश आहेत.
आणि त्यांच्यावर काही दिवसांपूर्वी गुन्हा दाखल झाले होते आणि अटकपूर्व जामिनासाठी ते प्रयत्न करत होते. सध्या ते फरार आहेत आणि आता तेच गुन्हेगार आहेत, ते भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचं म्हटलंय आणि ही जमवाजमव पार्टी असल्याचं संजय राऊत यांनी टीका केलेली आहे.
नाही, काही प्रश्नावर मी ठरवलं आहे की उत्तर द्यायचं नाही, त्यामुळे यावर मी प्रतिक्रिया व्यक्त करत नाही.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काल असं सांगितलं की रॅपिडो ज्या टॅक्सी आहेत, म्हणजे बाईक टॅक्सी ज्या आहेत, त्यांना अजून आम्ही परवानगी दिलेली नाही. फक्त ई बाईक जे असतील त्यांना आम्ही परवानगी देणार आहोत. आतापर्यंत कुठल्याही अशा ई बाईक टॅक्सीला आम्ही परवानगी दिली नाही असं त्यांनी स्वतः सांगितलं. ज्या काही चालतात त्या अनधिकृत पद्धतीनं चालतात असं त्यांनी सांगितलं. पण काल त्यांनी स्वतः विधानभवनाच्या बाहेर अशा टॅक्सी बुक करून बघितल्या की खरंच असा काही प्रकार सुरू आहे का. एकीकडे आपणच हे सांगायचं की ते अनधिकृत आहे आणि दुसरीकडे आपणच अशा पद्धतीने टॅक्सी बुक करून